नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता सुधाकर भाऊंना म्हणू लागते, बाबा अहो प्लीज माझं ऐका ना, असं किती वेळ ते बाहेर थांबणार, प्लीज त्यांना घरात घ्या ना हो बाबा, आता तुम्ही शांत व्हा. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ ओरडतच म्हणू लागतात, नाही आता कोणी आणि किती वेळा मला सांगितलं ना तरी मी त्यांना घरात घेणार नाही म्हणजे नाही. त्याच वेळेस इकडे बाहेर मात्र पंकजला टेन्शन आलेलं असतं, अरे बापरे आता काय करायचं, आता तर बाबा खूपच भडकलेत, त्यांचा राग खूपच डोक्यावरती गेलाय आणि खरंच जर त्यांनी आपल्याला घरात घेतलं नाही तर मम्मा अगं कसं होणार आपलं, काय करायचं. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, काय करायचं म्हणजे आता मी काय करू, इथे मी काय करते तुला दिसतंय ना, मी पण इथे उभीच आहे ना. त्यावर पंकज लागतो, अगं मम्मा पण काहीतरी कर ना, हे बघ तू असा डोक्यात राग घालून घेऊ नको, इमोशनली विचार कर. मम्मा जर आपण असेच बाहेर राहिलो तर आपण रस्त्यावर येऊ, मम्मा कसं होणार आपलं. हे बघ मम्मा पॉलिटिक्स पद्धतीने विचार कर. अगं आत्ता जर तू अशी बाबांवरती ओरडली, त्यांनाच उलटसुलट बोलली तर ते आपल्याला कधीही घरात घेणार नाही मम्मा, प्लीज असं नको करू गं मम्मा, मला खूप भूक लागली. त्या फुलवालीचं काय करायचं आहे ना हे आपण नंतर ठरवूया मम्मा, पण प्लीज आधी आपल्याला घरात जाणं खूप गरजेचं आहे. एकदा का आपण सेफलीमध्ये घरात गेलो की मग आपण प्लॅन करूया, मग आपण असे प्लॅन करूया ना की त्या फुलवालीलाच घराबाहेर काढूया. त्यामुळे मम्मा प्लीज आता डोकं शांत ठेव, आपल्याला घरात जाणं खूप गरजेचं आहे. त्यावर देविका म्हणू लागते, आई पंकज अगदी बरोबर बोलतोय, तुम्हाला आता असंच काहीतरी करावं लागेल जेणेकरून आपल्याला बाबा घरात घेतील. त्यामुळे प्लीज I तुम्ही डोकं शांत ठेवा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे तुम्ही म्हणताय ना मी तसं काहीतरी करते. आता इकडे सुधाकर भाऊ मात्र खूपच भडकलेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो असं काय करताय, हे घर आपलं आहे की नाही, मग घ्या की आम्हाला घरात. आता सुधाकर भाऊ निरूपाच्या अंगावरती धावूनच ओरडतच म्हणू लागतात, निरूपा हे घर आपलं नाही राहिलं आता, तुला तर या घराचा लिलाव करायचा होता ना निरूपा, अगं मग या घराचा लिलाव झाला असं समज आणि तुझ्या नवीन घरात निघून जा. पंकज, देविका, निरूपा सगळेजण खूप घाबरतात, कारण बाबा जोरजोरात ओरडतच निरूपावरती मोठमोठ्याने जणू काही तांडवच करत असतात. मीरा तर बाबांना शांत व्हा असे म्हणत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा आता माणूस बोलून जातो कधी कधी, तसंही मी पण बोलून गेले, आता रागाच्या भरात तुम्ही किती काय काय बोलला आम्हाला, तसंच झालं हो माझं, पण आता शेवटी नाळ तोडता येते का, हे घर माझ्या बाबांचं आहे की नाही, मी कसं विसरू या घराला, अहो खूप भावना जोडल्यात माझ्या या घराशी, त्यामुळे प्लीज माझं ऐकून घ्या, मला घरात घ्या.
त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बास झालं निरूपा, आता अजिबात तुझा हा खोटारडेपणा मी सहन करून घेणार नाही. इतके दिवस खूप ऐकत आलो तुझं, खूप ऐकलं, पण नाही, आता माझ्या मनाचा दरवाजा बंद झालाय निरूपा. मला तर पश्चाताप होतोय, कदाचित मी हे सगळं आधी करायला होतं, याला उशीर झाला. पण नाही निरूपा, अगं नवरा म्हणून तुला कधीही माझी किंमत नव्हती निरूपा, आणि एक आई म्हणून तर तू कधीच योग्य ठरली नाही. आई म्हणून तू सत्यजितला कधीच प्रेमाने मायेने जवळ घेतलं नाही. एक आई म्हणूनही तुझी लायकी नाही आहे. त्यामुळे निरूपा तुला मी आता घरात घेणार नाही म्हणजे नाही. तेव्हा पंकज लागतो, बाबा असं नका ना करू हो, प्लीज डोक्यात राग घालून घेऊ नका. हे बघा शांत व्हा, आपण आतमध्ये आल्यानंतर शांतपणे बोलूया की. बाबा प्लीज माझं ऐका. त्यावर सुधाकर भाऊ लागतात, ए पंकज तू तर एक शब्द बी बोलू नको हं. अरे आधी घर विकण्याचे, दुसऱ्या घरात जाण्याचे स्वप्न बघत होता ना, मग आता ते स्वप्न पूर्ण करा, निघा इथनं, आता मी तुम्हाला घरात घेणार नाही म्हणजे नाही. आता निरूपा पंकजला तर धक्काच बसलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं नका करू हो, प्लीज आमचं ऐका की. हे बघा आमचं सोडा आता, आता देविकाचा तरी विचार करावं. अहो देविका ही श्रीमंता घरची पोर आहे आणि तिला असं आपण बाहेर उभी करायचं कसं वाटतं ते. त्यामुळे प्लीज प्लीज आम्हाला घरात घ्या. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही निरूपा, आता मला कोणी बी किती बी वेळा सांगितलं ना तरी मी तुमच्यासारख्या लोकांना घरात घेणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला शिक्षा व्हायलाच पाहिजे, कारण आजपर्यंत तुम्ही माझ्या सत्यजितला खूप त्रास दिला आहे. त्यामुळे आता जोपर्यंत सत्यजित येत नाही आणि तो सांगत नाही तुम्हाला घरात घ्यायचं की नाही, तोपर्यंत या घरासाठी काही बी गरज नाही. या घराचे दरवाजे तुमच्यासाठी बंदच राहणार, त्याला निघा इथनं. आता निरूपाला मात्र खूपच राग आलेला असतो, कारण तो पनवती येईल तेव्हा आपण घरात जायचं. नाही नाही नाही, निरूपा खूपच भडकलेली असते. तर त्यानंतर इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये सत्या विचार करत बसलेला असतो. त्याच वेळेस हवालदार वाघमारे तिकडे येतो. आता सत्याला तो खुणावत असतो, शुक शुक असे म्हणू लागतो. सत्याचं त्याच्याकडे लक्ष जातं. तेव्हा लगेच आता हवालदार वाघमारे म्हणू लागतो, ए तुला कॉल करायचा होता ना, तुला फोन करायचा होता ना, मग मी तुला मोबाईल देतो, तुला फोन करायचा आहे ना. तेव्हा सत्या पटकन उठून हवालदाराजवळ येतो आणि म्हणू लागतो, हो हो साहेब, मला फोन करणं खूप गरजेचं आहे. त्यावर लगेच हवालदार वाघमारे म्हणू लागतो, एका कॉलचे 1000 रुपये घेईल, चालेल तुला? त्यावर सत्या म्हणू लागतो, हो हो चालेल साहेब. आता लगेच वाघमारे आजूबाजूला बघू लागतो आणि पटकन टेबलवरनं सत्याचा मोबाईल आणून देतो. सत्या आता पटकन घाईघाईतच त्या माणसाचा म्हणजेच त्या मुलाचे जे बाबा असतात त्यांचा नंबर शोधू लागतो. आता सत्याने त्या नंबरवरती कॉल लावलेला असतो. फोन मात्र फोन वाजून वाजून बंद होतो, तरीही कोणी उचलत नाही. सत्याने असं एक नाही दोन नाही 3 ते 4 वेळा फोन लावलेला असतो. त्यानंतर तो मोबाईल स्विच ऑफ करून टाकलेला असतो. आता सत्याला धक्काच बसतो, अरे बापरे, एवढा वेळा फोन लावला, आता तर स्विच ऑफ करून टाकलाय, याचा अर्थ धूमकेतूला पैसे नसतील भेटले का, आमचं घर नसेल वाचलं का, असे खूप सारे प्रश्न आता सत्यासमोर उभे असतात. सत्या रडत असतो.
तर इकडे आता घरी मीराने संपूर्ण स्वयंपाक बनवलेला असतो. त्याच वेळेस आता रवी किचनमध्ये येतो. रवी आता मीरा वहिनीला म्हणू लागतो, मीरा वहिनी, बाबा आज जे काही वागलेत ना ते अगदी बरोबर आहे. तेव्हा मीरा तर रवीकडेच बघू लागते. त्यावर रवी म्हणू लागतो, हो वहिनी, कारण या तिघांना शिक्षा व्हायलाच पाहिजे, कारण ह्या तिघांनी आता खूप मोठा कहर केला आहे, खूपच वाईट वागतात हे तिघे, त्यामुळे त्यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे वहिनी. त्यावर मीरा म्हणू लागते, भाऊजी अहो काय बोलताय तुम्ही, असं नाही करायला पाहिजे. हे बघा, त्यांना बाहेर ठेवून आपण त्यांना शिक्षा दिली असं नाही आहे हो, उलट त्यांच्या मनातील राग आणखीन वाढेल. त्यामुळे खरं तर ना त्यांना माफ करून आपण घरात घ्यायला पाहिजे, हे सगळं इथेच थांबवायला पाहिजे भाऊजी. त्यावर रवी म्हणू लागतो, अगं वहिनी कशी बोलतेस गं तू, अगं सगळं खापर तुझ्यावरती फोडत होते ते तिघेजण आणि तरी पण तू त्यांची बाजू घेती, वहिनी कशी आहे गं तू. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, भाऊजी हे बघा, आमचे दादा नेहमी म्हणायचे दुसऱ्यांनी आपल्याशी कसंही वागू द्या, पण आपण त्याच्याशी नेहमी चांगलंच वागलं पाहिजे. कधी भांडण जर होत असेल ना तर आपण शांतपणे घ्यायचं असतं, जर आपणही भांडत बसलो तर ते भांडण कसं मिटणार भाऊजी. त्यामुळे मला असं वाटतंय आपण आता शांतपणे बाबांना समजावून सांगूया आणि मग ते नक्की त्यांना घरात घेतील. त्यावर रवी म्हणू लागतो, नाही वहिनी, बाबा खूपच भडकलेत, आजपर्यंत मी त्यांना एवढं रागात कधीच बघितले नाही, मला नाही वाटत ते लवकरात लवकर त्यांना घरात घेतील म्हणून. तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी तुम्ही नका काळजी करू, आपण दोघे आहोत की नाही, आपण दोघे बाबांची बरोबर समजूत काढूया. तर इकडे रवी आणि मीरा आता दोघेही हॉलमध्ये येतात. आता सुधाकर भाऊ इथे हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा प्लीज अहो आता तरी घ्या ना त्यांना घरात, किती वेळ झालाय, असे किती वेळ ते बाहेर थांबणार, त्यांनाही भुका लागल्या असतील की नाही. आपण सगळे मिळून स्वयंपाक झालाय, आपण जेवण करून घेऊया ना, प्लीज बाबा त्यांना घरात घ्या. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही मीरा, मी या लोकांना आता घरात घेणार नाही म्हणजे नाही, सांगितलं ना, जोपर्यंत सत्यजित येत नाही तोपर्यंत मी या लोकांना घरात घेणार नाही. त्यावर मीरा म्हणू लागते, बाबा मला मान्य आहे त्यांच्या चुका झाल्या तो, पण त्यांना त्यांच्या चुकांचं प्रायश्चित्त करायचं असेल, त्यांना त्यांच्या चुका कळल्या असतील बाबा, प्लीज त्यांना घरात घ्या ना. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही मीरा, या लोकांना कधीही त्यांच्या चुका समजणारच नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं कुठे असतं का बाबा, आता एकदा जर माणसाला चटका लागला तर माणूस पुन्हा त्या वस्तूला हात लावायच्या आधी विचार करतं की नाही, मग तसंच झालंय बाबा यांचं, आता पुन्हा असा विचार नाही करणार ते, त्यामुळे प्लीज त्यांना घरात घ्या ना. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा तुला सांगितलेलं समजत नाही आहे का गं, अगं ते लोक तुलाच नावं ठेवतात, तुझ्यावरती कसे कसे आरोप करतात तुला माहिती आहे ना.
तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा अहो करू द्या, माझ्यावरती काय आरोप करायचे ना ते करू द्या, पण प्लीज त्यांना घरात घ्या ना, माझ्यासाठी घरात घ्या ना बाबा. आता सुधाकर भाऊ मात्र मीराकडे बघू लागतात. मीरा कळवळीने विनंती करत त्यांना घरात घ्या असे म्हणत असते. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा अगं सत्यजितचा काही फोन वगैरे आला होता की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा, म्हणजे मी कितीतरी वेळा त्यांना फोन लावण्याचा प्रयत्न केला, फोन लागतोय त्यांना, रिंगही वाजते पण ते उचलत नाही, म्हणजे नक्कीच ते गाडी चालवत असतील ना, असं आता मीराने सुधाकर भाऊंना सांगितलेलं असतं. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, बरं बरं ठीक आहे, नक्की त्याला वेळ मिळाला की तो आपल्याला फोन करेल. आता सुधाकर भाऊ त्या तिघांना घरात घेण्यासाठी तयार झालेले असतात. तर इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये सत्या आता दुसऱ्या दिवशी विचार करून करून थक्क झालेला असतो. फोन लागला नाही, काय झालं असेल, घराचा लिलाव थांबला असेल ना, धूमकेतूला पैसे मिळाले असेल ना, पण तो माणूस मला बघण्यासाठी इकडे का आला नाही? तो तर 15 दिवसांनी मला सोडणार आहे, मग तो अजून इकडे फिरकलाही नाही, काय झालं असेल? असे खूप सारे प्रश्न सत्यासमोर उभे असतात. तेव्हा सत्या तर समोरच इन्स्पेक्टर गावडे असतात. त्यांना म्हणू लागतो, साहेब अहो मला भेटण्यासाठी कोणी आलं होतं का इकडे, कोणी विचारत होतं का मला? तेव्हा लगेच हवालदार वाघमारे म्हणू लागतो, ए तू कोणी मिनिस्टर वगैरे लागून गेलाय का, तुला भेटायला कोणी येईल, तुला विचारलं का कोणी? गप्प बाईस, कोणी बी इकडे आलेलं नाही आहे. आता सत्याला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, कारण 2-3 दिवस उलटले पण अजून कुणाचाही काही पत्ता नाही, मी इकडे येऊन खूप मोठी चूक तर केली नाही ना, असे आता सत्याला वाटू लागते. तर त्याच वेळेस आता इन्स्पेक्टर गावडे बाहेर जातात आणि लगेच ढवळीकरला फोन लावतात. तर इकडे ढवळीकर आणि सुजित कुमार दोघेही बसलेले असतात. आता इन्स्पेक्टर गावडेचा फोन येताच ढवळीकर मात्र खूपच खुश होतो आणि सुजित कुमारला खुणावू लागतो. असे म्हणून आता लगेच ढवळीकर फोन उचलतो आणि स्पीकरवरती ठेवतो आणि इन्स्पेक्टर गावडेला विचारू लागतो, मग गावडे काय परिस्थिती काय म्हणती? तेव्हा इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतो, विक्रांत तू म्हटलंय ना तसा त्याला एकदाही फोन दिला नाही, फोन करायचा चान्स भेटलाच नाही, सारखा कळवळीने म्हणत होता. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, अगदी बरोबर, आता तो सत्या जेलमधनं सुटता कामा नाही. त्यावर लगेच इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतो, नाही सुटणार विक्रांत, अरे तसा बंदोबस्त मी नक्की करेल, कारण तू माझा मित्र आहे की नाही, मग मित्रासाठी मी एवढं नक्कीच करू शकतो, मी त्याला सुटूच देणार नाही. त्यावर विक्रांत म्हणू लागतो, हे बघ गावडे, आता ना मुहूर्त जवळ आलाय, त्यामुळे त्या सत्याच्या घरच्यांना कळायला हवं की त्यांचा सत्यजित गायकवाड हा जेलमध्ये, आता लवकरात लवकर तू त्यांच्या घरापर्यंत निरोप पोचव, म्हणजे कसं आहे ना त्याच्या घरच्यांना असा 440 व्होल्टचा झटका लागेल आणि मग ते शॉकने असे हादरवून जातील. त्यावर लगेच इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतो, विक्रांत अरे 440चा नाही, मी 80चा चा झटका देतो त्यांना, बघच आता तू. तेव्हा लगेच विक्रांत म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे चालेल, आपल्या प्लॅनप्रमाणेच ठरल्यासारखं सगळं काही व्हायला पाहिजे. तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर गावडे म्हणू लागतो, हो सगळं तसंच होणार आहे, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, बरोबरच चालेल, तो सत्या जेलमधनं सुटता कामा नये, त्याला आता जेलमध्ये सडवायचे असे म्हणून आता ढवळीकर आणि सुजित कुमार खूपच खुश झालेले असतात. तर इकडे बाहेर आता उभी राहून राहून पंकज, देविका, निरूपा कंटाळलेले असतात. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, आई अहो कधी जायचं आपण आतमध्ये? मला ना कधी आमच्या ACच्या रूममध्ये जाईन आणि पाठ टाकेन असं झालंय, खरंच खूप थकल्यासारखं होतंय हो आई. आता निरूपा मात्र काही न बोलता हाताची घडी घालून शांतपणे तिथेच भिंतीला डोकं लावून उभी असते. त्यावर लगेच पंकज लागतो, मम्मा अगं आता काय करायचंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी काय करू मग, काय करायचंय ना ते तुझ्या बाबांना जाऊन विचार. तेव्हा पंकज लागतो, मम्मा असं काय करते गं, अगं चिडचिड करू नको ना. हे बघ मम्मा मला खूप भूक लागली गं, माझ्या पोटात ना असे कावळे काव काव करतायत मम्मा, काय करू मी? त्यावर निरूपा म्हणू लागते, हो का, मग मी काय इकडे जेवून जेवून ढेकर देते का, मलाही भूकच लागली पंकज. तेव्हा पंकज लागतो, मामा आता काय करायचं? त्यावर देविका म्हणू लागते, मलाही खूप भूक लागली, कधी जेवण करेल असं झालंय. त्यावर पंकज लागतो, मामा आपण एक काम करूया, आपण बाहेर जाऊन मस्त काहीतरी खाऊन येऊया, म्हणजे कसं एकदा पोट भरलेलं असलं ना टेन्शन नाही, चल मम्मा. तेव्हा लगेच निरूपा आता पंकजच्या अंगावरती धावूनच ओरडतच म्हणू लागते, अरे खायला भूक लागली ना, पोटात भूक लागली ना, मग पोट भरायपुरते ना माणसाने कमवलं पाहिजे. अरे शिक, पोटापुरतं कमवायचं शिक, पैसे आहेत का तुझ्याकडे बाहेर खाण्यासाठी? म्हणे काय तर आपण बाहेर खाऊन येऊ, आहेत का पैसे तुझ्याकडे? असे आता रागाच्या भरातच ओरडतच निरूपा पंकजला म्हणालेली असते. तेव्हा देविकाला धक्काच बसतो, आई असं काय बोलतात, कवडी मोल पैसे नाही आहे याच्याकडे, पोट भरवण्यापुरतेही पैसे नाही आहेत म्हणजे. तेव्हा लगेच देविका आता पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस पंकज आपल्या मम्माला खुणवतो, अगं मम्मा काय बोलतेस तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे देविका मला म्हणायचंय असं आहे ना, आता मीही पैसे कमवत नाही ना, आपल्याला तर पोटं भरवावीच लागतील आणि पंकजचा पगार झाला नाही, मग पैसे कुठनं येणार, म्हणून असं बोलून गेले गं, मलाही खूप भूक लागली. खरंच पंकज आहेत का रे तुझ्याकडे पैसे? तेव्हा पंकज लागतो, नाही ना गं मम्मा, माझ्याकडे खरंच पैसे नाहीत, असते तर मी दिले असते की नाही. तेव्हा लगेच आता निरूपा देविकाकडे बघू लागते. तेव्हा देविका म्हणू लागते, आई माझ्याकडे पैसे आहेत हो, पण माझी बॅग आतमध्ये राहिली, आता मला काय माहिती होतं आपल्याला असं घराबाहेर काढणार आहे, नाहीतर मी बॅग घेऊन आली असते, माझी बॅग आतमध्येच राहिली. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, आता काय करायचं मम्मा, आता खूप भूक लागली गं. त्यावर निरूपा म्हणू लागते, तू टेन्शन घेऊ नको, मी काहीतरी करते, आपण तुझी बॅग तरी घेऊया निदान आतमधनं. असे म्हणून निरूपा आता दरवाजा ठोठावणार. तेच आतमधनं मीरा आणि रवी येतात. मीराचा दरवाजा उघडते. आता मीराने दरवाजा उघडताच निरूपा तिच्याकडे रागाने बघू लागते. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई या आतमध्ये या. त्यावर निरूपा म्हणू लागते, आली.
आली ही चोंबडी मध्येपणा करायला. आधी आग लावायची आणि नंतर मजा बघत बघायची, अशीच सवय ना तुझी. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई काय बोलताय तुम्ही? अहो मी असं काही केलं नाही आहे, मी कशाला कुठे आग लावू? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो का, म्हणजे हे सगळं तू नाही केलं ना, मला माहिती आहे ना, मुद्दाम करते हे सगळं. तेव्हा लगेच पंकज लागतो, अगदी बरोबर मम्मा, तू अगदी बरोबर बोलते. त्यावर देविका म्हणू लागते, आई मुद्दाम आपल्याला फसवते, आपल्यासमोर दरवाजा उघडते, आपलं हसं बघायचं असतं ना तिला, म्हणून हे सगळं करते. तेव्हा पंकज लागतो, देविका अगदी बरोबर, मुद्दाम आपल्याला त्रास व्हावा ना असं वागते ही. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, मी असं मुद्दाम का वागू, मी का त्रास देऊ तुम्हाला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, लायकीत राहायचा तुझ्या सांगून ठेवते. खरं तर ना आज तुला घराबाहेर काढायला पाहिजे होतं आणि आम्ही आतमध्ये असायला हवं होतं, कारण हे घर आमचं आहे आणि तू इथे येऊन या घरावरती राज करायला बघते का आणि आम्हाला घराबाहेर काढायला बघते? नाही या फुलवाली, लक्षात ठेव, तुला सोडणार नाही आहे मी. तेवढ्यातच सुधाकर भाऊही मीराजवळ आले असतात. त्यावर निरूपा म्हणू लागते, खरं तर ना तुझी लायकी या पाय पुसण्यासारखी, पाय पुसण्यासारखी, अक्कल तरी आहे का तुला, चालली आम्हाला घरात घ्यायला. आता मात्र मीरा निरूपाकडेच बघू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा बघितलं, अगं या असल्या लोकांना कितीही काही यांना शिक्षा दिली ना तरी यांना फरक पडणार नाही. अगं बघ कसे बोलतायत तुला बघ, पण तुला खूप पुळका होता ना यांना आतमध्ये घेण्याचा. तेव्हाची कळवळीने माझ्याकडे विनंती करत होती, बाबा यांना घरात घ्या, घरात घ्या. शेवटी मी तुझं ऐकलं आणि बघितलं बघितलं कसे बोलतायत तुला. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघा सासूबाई तुम्ही शांत व्हा, हे बघा आपण नंतर बोलूया की, तुम्ही सध्या आतमध्ये या बरं. तेव्हा मीरा आता असे म्हणताच निरूपा टाळ्या वाजू लागते आणि लागते, वा फुलवाली, म्हणजे आता तू मला आतमध्ये घेणार? अगं लायकी तरी आहे का तुझी? आणि तू जर मला आतमध्ये घेणार असेल ना तर नाही यायचं मला आतमध्ये, मी कायमची बाहेर राहीन, पण तुझ्या सांगण्यावरनं आतमध्ये येणार नाही. तुला काय वाटलं आम्हाला आतमध्ये घेऊन तू मोठेपणा दाखवते? यांच्यासमोर मोठेपणा करायचा आहे ना तुला, म्हणून आम्हाला आतमध्ये घ्यायला सांगते ना, नाही यायचं आम्हाला, चल. तेव्हा पंकजला मात्र भीती वाटते, अरे बापरे मामा काय बोलते, अगं संधी मिळाली तर आतमध्ये जायचं सोडून हिचं काय चालू आहे. त्यावर मीरा म्हणू लागते, हे बघा सासूबाई, तुमचा राग माझ्यावरती आहे की नाही तो आपण नंतर बघूया, पण आत्ता बाबा तयार झाले तुम्हाला आतमध्ये घ्यायला, त्यामुळे प्लीज तुम्ही आतमध्ये या ना. तेव्हा लगेच आता पंकज मामाजवळ येतो आणि लागतो, मम्मा अगं त्या फुलवालीचा हिशोब आपण नंतर करूया, अगं बाबांचा निर्णय पुन्हा बदलायच्या आधी आपण आतमध्ये सटकूया, नाहीतर परत इकडे रस्त्यावरती राहण्याची वेळ येईल. आधीच तर खूप भूक लागली मम्मा, अगं प्लीज तू शांत हो मम्मा, शांत डोक्याने विचार कर. आता लगेच निरूपा म्हणू लागते, ठीक आहे बाबड्या, तू म्हणतोय तसंच करते मी. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई प्लीज शांत व्हा, आपण नंतर बोलूया ना, आतमध्ये या. आता लगेच निरूपा, पंकज आणि देविका तिघेही आतमध्ये येतात.
आतमध्ये येताच निरूपा पंकजला म्हणू लागते, पंकज अरे खूप भूक लागली, चल पटकन आपण खाऊन घेऊया. असे म्हणून तिघेही आता किचनमधनं पटापट पोळ्याचा डब्बा, भाजी वगैरे सगळं टेबलवरती घेऊन येतात आणि तिघेही आता हावरटासारखं जेवायला बसलेले असतात आणि आता गबागबा खाण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा सुधाकर भाऊंना मात्र खूप राग येतो. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे काही अकलीचा भाग वगैरे आहे की नाही तुम्हाला? खुशाल आले आणि लगेच गिळायला बसले. अरे पण ज्याने कोणी जेवण बनवलंय त्याला तरी जेवायला चला म्हणा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही आम्हाला खूप भूक लागली, आम्ही जेवणार म्हणजे जेवणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाबा जाऊ द्या जेवू द्या, मी नंतर जेवेन, मला तसंही यांना फोन करायचा आहे ना. असे म्हणून मीरा आता आपल्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा लगेच आता निरूपा पंकजला म्हणू लागते, जेवेल ना ही नंतर आपलं झाल्यानंतर, पण काही राहिलं तर जेवेल ना, आपण ठेवायचंच नाही हिला काही, सगळं संपून टाकूया, खा खा दाबून खा. असे आता निरूपा पंकज आणि देविकाला म्हणू लागते. हे सगळं बोलणं आता सुधाकर भाऊंनी ऐकलेलं असतं. सुधाकर भाऊंना मात्र निरूपाचा खूपच राग येतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता ढवळीकरच्या प्लॅनप्रमाणे आता सुधाकर भाऊ, मीरा, निरूपा सगळ्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवलेलं असतं. तेव्हा आता इन्स्पेक्टर गावडे सांगू लागतात, तुमच्या या मुलाच्या हातनं एका माणसाचा मर्डर झाला आहे, म्हणजे तुमच्या या मुलाने एका माणसाला गाडीने उडवलंय आणि तो माणूस जागीच गेलाय, एका माणसाला मारलंय तुमच्या या मुलाने. आता मात्र सुधाकर भाऊ मीराला तर धक्काच बसतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, कसं शक्य हे? सत्या मात्र शांतपणे उभा असतो. त्यावर निरूपा म्हणू लागते, केला लहानपणीचा भूतकाळ रिपीट केला तर, लहानपणी याने हेच केलं होतं आणि आम्हाला पोलीस स्टेशन बघायला लावलं होतं आणि आताही तेच केलंय मोठं झाल्यानंतर, उगच नाही हप्पन होतीये. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय केलं होतं लहानपणी असं यांनी, काय झालं होतं लहानपणी? सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हेच केलं होतं ना लहानपणी आणि आताही तेच केलंय. आता मात्र मीरा सत्याला या सगळ्यातनं कसं बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.